रायगड जिल्ह्यातील पेण येथे एका फार्म हाऊसमध्ये एमडी ड्रग्ज बनवून त्याची विक्री करणाऱ्या मुख्य सूत्रधारासह एकूण 8 जणांच्या ड्रग्ज माफिया टोळीस ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकानं बेड्या ठोकल्यात. मनोज उर्फ बाळा लक्ष्मण पाटील असे अटक करण्यात आलेल्या ड्रग्ज निर्मिती करणाऱ्या मुख्य सूत्रधाराचं नाव आहे. या सूत्रधारासह त्याच्या 7 ड्रग्ज तस्कर साथीदारांना देखील ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी या टोळीच्या ताब्यातून एमडीसह ड्रग्ज निर्मितीसाठी लागणारे साहित्य असा एकूण 55 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दरम्यान याआधी देखील ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने 28 डिसेंबर 2023 रोजी जयेश प्रदीप कांबळे उर्फ गोलू आणि विघ्नेश विनायक शिर्के या 2 एमडी ड्रग्ज विक्रेत्यांना अटक केलं होतं. त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी 78.8 ग्रॅम एमडी जप्त केली होती. या प्रकरणी ठाणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या दोघांनी एमडी ड्रग्ज कोठून आणल्याचा तपास अंमली पदार्थ विरोधी पथक करीत असताना त्यांनी हे एमडी ड्रग्ज अहमद मोहम्मद शफी उर्फ अकबर खाऊ, शबीर अब्दुल करीम शेख आणि मोहम्मद रईस हनीफ अन्सारी यांच्याकडून आणल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार पोलिसांनी अकबर खाऊ, शफीर शेख यांना 5 जानेवारी 2024 रोजी पालघर जिल्ह्यातून चिंचोटी येथे 26 ग्राम एमडी आणि 4 किलो 850 ग्राम चरससह अटक केलं होतं. तर मोहम्मद रईस हनीफ अन्सारी यास 18 जानेवारी 2024 रोजी विरारमधून अटक करण्यात आलं होतं. अटक केलेल्या तस्करांची चौकशी केली असता या तस्करांना आमिर खान नामक ड्रग्ज पेडलर एमडीचा पुरवठा करीत असल्याचं आढळून आलं.